टाकताना गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात होतो तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत अजित पवार तर सत्तेत आहे त्याची स्वतः सत्ता आहे ते कशाला सत्ता तुम्हाला कारण करतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील तुम्हाला काय वाटतं हाच विजय सिंह पंडितांना प्रश्न विचारावा हाच प्रश्न रमेश सोळंकीना विचारावा जे झालं गेलं इथपर्यंत येण्यासाठी गाड्या फिळ रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून नाही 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 प्रॉब्लेम प्रश्नच आहे ना एक मिनिट लाखोंच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जवताय का असं विचारलं नाही बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना सोनवणे यांचं पण नाव घेतोय नेमकी कोणी रसद ओबीसी ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षी पवार जाहीरित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडे अरे ओबीसीचे त्यांना प्रश्न विचारा ना मी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना केला पाहिजे केला पाहिजे मी पण तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात मला याचे हो थांबा दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्या विमुक्त जाती जमाती बलुते आलुते यांच्यामध्ये एकीकरण खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललंय म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे बेकायदा मागणी करत आहे या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के ए सी बी सीचं आरक्षण दिलं आहे ओबीसीच्या कट ऑफपेक्षा एसीबीसीचा कट ऑफ कमी असताना ओबीसीमधून आरक्षण का पाहिजे म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे मला एक सांगा ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडीला मांडी लावून बसणारे अजितदादा पवार ज्या दिवशी जरंगेकडून मुख्यमंत्र्यांची आईमाही काढली गेली खरं तर हा प्रश्न अजितदादा पवार ना सहमत आहेत तुम्ही याच्याशी अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत तुम्ही कायद्याचं बोला तुम्ही संविधानाचं बोला आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय जरंगेंना त्या लोकांना माझी विचार नाही की ओबीसीचं आरक्षण संपतोय ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे जर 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 त्यांच्या ते प्रश्न विचारत नसतील सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तर साहजिकच अर्थ निघतो ना त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का प्रश्नच नाही ना मी मगापासून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा जरांगीना आहे तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत अरे त्यांचे आमदार जर उघड पाठिंबा देत त्यांचा आहे का म्हणजे मग त्यांनी अडवायला पाहिजे ना त्यांना अजितदादा पवार आणि नाही अडवत असं माझं म्हणणं आहे ना काय करतात म्हणजे पाठिंबा देत आहेत हे बघा ओबीसी ओबीसीच्या अनेक संघटना आहेत वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करत आहोत आम्ही संघर्ष यात्रा काढू ओबीसी जोडो अभियान जर इथल्या सत्ताधाऱ्यांना झुंडीची भाषा कळत असेल जर इथल्या सत्ताधाऱ्यांना आपलं राजकारण अडचणीत येईल आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर जरांगेसारख्या खुळचट माणसाला जर हे पायगड्या घालत असतील तर आम्हालासुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल अ ओबीसी शोषित आहे वंचित आहे दोनशे तीनशे जाती आहेत भटक्या विमुक्त जाती अबकड आहेत परत एसबीसी आहेत परत बलुते आलुते आहेत अरे हे जर संघटित असते ह्यांचं फावलं असतं काय पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेरिंग होती का आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो कसे तुमचे आमदार कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असतं ना हे तर दुर्दैव आहे ना येतील ना येतील हो त्यांनी त्यांनाही माझं सांगणं आहे ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं शिष्टमंडळ घेऊन जावं नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत निश्चित बोलतील योग्य वेळी बोलतील आशा आहेत आमच्या आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचा सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेलं आहे पण पण एवढ्यावर एवढ्यावर चा, थांबून चालणार नाही एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट्स महाराष्ट्रामध्ये वाटली गेले असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे कुणी जे जेवणाची हे बघा आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे आंदोलन उभं करणार आहे आंदोलन उभं करावं पण मागणी कायदेशीर असावी मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का अरे काबीसी अरे ओबीसी डोंगराला आहेत ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडाय मुश्किल आहे वाईस अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात ओबीसी एवढा जागृत असता तर हे डेअरिंग कुणी केलं पण काय झाले का प्रश्न सगळे विचारून का प्रश्न लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचं आहे असा कोणता ओबीसी म्हटलाय त्याचं मला फक्त नाव सांगा असा कुठला ओबीसीचा नेता म्हटलाय की लक्ष्मण हाके पूर्णतः चुकीचं बोलतायत कुठला आमदार कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोललेत की लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्क्ल्युजन जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मानतोय निश्चित मी मेंढपाळाचा पोरगाय मी कुठल्या आमदार खासदाराचं पोरगण आहे सर्वसामान्य आंदोलक आहे पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे जर चुकीचा वाटत असेल कायदा भंग करणारे वाटत असेल मी शासन विरोधी वागत असेल संविधान विरोधी वागत असेल तर या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं हो होतो येऊ घातले सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे आता ही जाती जातीत जाती भांडायची वेळ नाही जे काही केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे आज रोजी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा आहे व खुद पे खुद चलते आएंगे प्रश्नच नाही बरं माझ्यासोबत नाही असं समजा लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत असं समजा ओबीसीचं आरक्षण संपवून टाका देऊन टाका मराठा समाजाला आणि ते दिलेलं आहे तुम्ही झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या मी कायम नावं घेतोय कुंभाराचं काय सुताराचं काय लोहाराचं काय परटाचं काय नाभिकाचं काय मेंढपाळाचं काय बंजाराचं काय ती माणसं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय ते रस्त्यावर उतरत नाहीत याचा अर्थ त्यांचं आरक्षण संपवायचं आहे संपवा देऊन टाका मला त्यांना आरक्षण आणि पण थांबा दोन मिनिट दोन मिनिट मी आत्महत्या करू का जेऊ देऊ मग

तुम्हीच बोला ना आता मला एक पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे माझ्याबरोबर तुम्ही एक तास अथवा दोन तास द्या पुण्यामधल्या आउटस्कटला मी तुम्हाला सगळ्या भटक्या विमुक्तांची पालं दाखवतो ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो महाज्योतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात उड्या मारल्या उद्या एकतीस तारखेला विमुक्त दिन आहे त्या विमुक्त दिना दिवशी महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो आणि ओबीसी एकत्र येत नाही ओबीसी बोलत नाही ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी जोडो अभियान ओबीसी संघर्ष यात्रा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटलखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत हे मी हे मी सांगत आलो आहे पण आम्ही एकजण कोणतरी गेला आहे आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका कधी घेतली का, का आम्ही आता तरी घेतलेली नाही आम्ही आंदोलन करणार आहोत ना अरे दोन दिवस थांबा आम्ही वेळोवेळी बोलतोय बघा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा रॅली काढण्याचा एक मिनिट रॅली काढण्याचा परत उपोषणाला बसण्याचा अधिकार आहे पण आत्ताचं जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत आता गणपतीचा उत्सव डोळ्यासमोर ठेवून त्या ग्राउंडची कॅपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय अनेक आंदोलनं महाराष्ट्रात झालेली आहेत ना त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाहीत पण या गोष्टीची कल्पना आहे बीड जर ज्या पद्धतीनं पेटलं बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते हे मी जबाबदारीनं तुम्हाला सांगतो बघा हा सामाजिक दुजाभाव आहे गृह विभागाकडून असून पोलीस प्रशासनाकडून असून दारे, सत्ताधाऱ्यांकडून असेल आम्हाला हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आता पण लागू होतो ना गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा विमुक्त जातीनंच अटक केलं जात उचलून आणलं जातं मारहाण केली जाते त्यामध्ये पारदी आहे त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला आहे त्यामध्ये नाथपंथी डवरी गोसावी आहे त्यामध्ये बेरड बेरेड रामोशी आहे आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात अठराशे अठराशे एकाहत्तरचा हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही गृह विभागाला आहे लक्ष्मण हाके चालला की लक्ष्मण हाकेला निश्चित अटक एफ आय आर दाखल होऊ शकतो पण जरांगे चालला की रेड कार्पेट घातलं जातं कारण ते शासन करते कारण ते राज्य करते कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत त्यांना सपोर्ट करणारे गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत वतनदार आहेत त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माहिती आली या महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा एकही माही एक एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला ना तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशन गरीबी हटाऊसाठी नाही त्यासाठी एससीबीसी दिले तरी सुद्धा इथला शासन करता वर्ग जरांगेला रेड कार्पेट घालतोय झरांगे नावाची एक छोटी काडी होती काडी तिचं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे शरद पवार वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य आमदार खासदार जबाबदार आहेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलिमी कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार खासदार आणि सर्व प्रमुखांचा आहे त्यांना जर हेडकाउंटची भाषा कळत असेल मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी तसे एकवटतील ओबीसी म्हणून एकवटतील मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे कॅबिनेटमध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा हा प्रश्न त्यांनाही विचारावा आणि ते बोलतील असा आमचा आज रोजी विश्वास आहे तुम्ही काय आहे ते मग अशी तुम्ही सांगितलं की लक्ष्मण हाके हा एकटेच बोलताय स्टंट करतायत जरंगीना विरोध करतायत तुम्हीच प्रश्न उपस्थित केले आणि आता तुम्हीच म्हणताय ओबीसी नेते तुम्ही आहात तुम्ही एकदा ठरवा मला काय मी आंदोलक आहे का नेता आहे ते ठरवा आणि मग प्रश्न विचारा उद्या आमची मिटिंग उद्या आमची मिटिंग होत आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ओबीसी संघटनांना आणि सर्व जातीच्या वेगवेगळ्या संघटनांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करू आम्ही तर आमच्या श्वासाचं म्हणजे जीवात जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत आता मग ज्यांना आरक्षण टिकावं असं वाटतंय ते सगळे एकत्रित येतील आणि जर एकत्रित नाही आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल एवढं जबाबदारीनं सांगेन धन्यवाद काय सोळंकीने हे बघा सोळंकीचं जर हे वाक्य सोळंकीचं हे वाक्य जर खरं असलं सोळंकीनी पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा त्या माजलगाव मतदारसंघातून त्या विजय पंडितांनी पहिल्यांदा आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा बजरंग सोनवणे वळवाच्या पावसात खासदार झालेला माणूस त्यानं पहिल्यांदा आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि जरंगेच्या आंदोलनात या प्रश्नावर उतरावं द्यावा ना राजीनामा आणि तुम्हाला दादा ऐकत नसतील पक्षाचा राजीनामा द्या पुन्हा ए महाराष्ट्र मे जो ओबीसी कोटा के अंतर्गत जो हमारी मराठा कम्युनिटी मांग कर रही है कि हमें वो भी रिजर्वेशन चाहिए मगर ये संविधानिक नहीं है आज तक तो सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट स्टेट बैकवर्ड कमीशन राष्ट्रीय वर्ग आयोग नेशनल बैकवर्ड कमीशन इन सब लोगों ने मराठा कम्युनिटी का सोशल बैकवर्डनेस नकारा है फिर भी आज ये जो मांग हो रही है ये इलीगल है पर कॉन्स्टिट्यूशन नहीं है और ओबीसीयों का जो कोटा है वो खत्म करने वाली है क्योंकि शासनकर्ता वर्ग डोमिनेटिंग कास्ट जिसको कहते वर्ग आयोग का वर्ड है अगर डोमिनेटिंग कास्ट अगर ओबीसी रिजर्वेशन में शामिल होती है तो डोमिनेटिंग कास्ट के स्पर्धा में कॉम्पिटिशन में बच नहीं पाएगा उस दिन ओबीसी का रिजर्वेशन खत्म होगा जिस लोगों से जिस डोमिनेटिंग कास्ट से हमें प्रोटेक्शन मिलना चाहिए इसलिए हमें मंडल आयोग की तहत हमें जो ओबीसी रिजर्वेशन मिला है सोशल जस्टिस मिला है 1994 में मिला है ये ओबीसी रिजर्वेशन खत्म हो जाएगा ये मैं बहुत जिम्मेदारी से जवाबदारी से आपके सामने रख रहा हूं साझे शीदर के जो एम है एमएलए है ऑल पार्टीज ये सब लोग उनको सपोर्ट कर रहे हैं, मुंबई मुंबाग मैं मैं, मैं महाराष्ट्र में ओबीसी की मुंबई खड़ी करूंगा ओबीसी आंदोलन उभे आई, आणि वेळ पडली तर आम्ही मुंबईलाही जाऊ